New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
मागील 4 दिवसांपासून सुरू असलेल्या वस्त्रोद्योगातील अत्याधुनिक यंत्रसामुग्रीच्या टेक्सपोझर 2024 या प्रदर्शनाला उदंड प्रतिसाद लाभला. वस्त्रोद्योगाचे शिक्षण घेणारे विद्यार्थी, उद्योजक, व्यावसायिक यांना या प्रदर्शनाचा चांगला लाभ झाला. दरम्यान टेक्सपोझर या प्रदर्शनातून वस्त्रोद्योगाला नक्कीच चांगले दिवस येतील असा विश्वास राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी भेटीप्रसंगी व्यक्त केला. इचलकरंजी येथील रोटरी क्लब सेंट्रल आणि DKT institute यांच्या संयुक्त विद्यमाने टेक्सपोझर 2024 या अत्याधुनिक यंत्रसामुग्रीचे प्रदर्शन भरवण्यात आले होते. यावर्षी सुमारे 65,000 चौरस फूट वातानुकूलित जागेत तब्बल 220 स्टॉल मांडण्यात आले होते. त्यामध्ये भारतातील नामवंत कंपन्यांसह स्वित्झर्लंड, बेल्जियम, जपान, जर्मनी यांसह विदेशातील कंपन्यांचाही सहभाग होता. त्यामध्ये मेड इन इंडिया अंतर्गत तयार करण्यात आलेल्या ज्युपिटर सायझिंग 900 RPMचे अत्याधुनिक मशीन यांसह एअरजेट, रॅपियर लूम आणि त्याला लागणारे स्पेअर पार्ट, हजारो प्रकारचे प्रिंटेड कापड तयार करणारे लूम, वीज बचत करणारे स्टॅबिलायझर, कारखान्यातील उष्णता कमी ठेवण्यास मदत करणारे ॲल्युमिनियमचे पत्रे यांसह अनेक उत्पादनांच्या स्टॉलचा समावेश होता. या प्रदर्शनात दरवर्षी नवनवीन तंत्रज्ञान पाहण्याची संधी मिळाल्यानं भेट देणाऱ्यांची संख्या अधिक होती. वस्त्रोद्योगाचं शिक्षण देणारे विद्यार्थी याचबरोबर वस्त्रोद्योगांचा देखील समावेश होता. केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्रालयाच्या आयुक्त रूपराशी, राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री चंद्रकांत दादा पाटील, खासदार धैर्यशील माने, आमदार प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेश हळवणकर यांच्यासह अनेकांनी भेटी देऊन या प्रदर्शनातून उद्योगवाढीस नक्कीच दिशा मिळेल असा विश्वास व्यक्त केला. बुधवारी प्रदर्शनाच्या सांगता दिवशी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील, माजी खासदार राजू शेट्टी, महानगरपालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांच्यासह राजकीय आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांनी भेट दिली. अत्याधुनिक मशिनरीचे हे प्रदर्शन आणि प्रदर्शनात स्टॉल धारकांच्यासाठीच्या सुविधा पाहून आमदार जयंत पाटील यांनी समाधान व्यक्त करत या प्रदर्शनातून वस्त्रोद्योगाला नक्कीच चांगले दिवस येतील असा विश्वास व्यक्त केला.